नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगा तुमचं.
सोमनाथ रामचंद्र भानवसे, राहणार वडशिवणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर या ठिकाणी सोमनाथ रामचंद्र भानवशे, मुक्काम पोस्ट वडशिवणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
वडशिवणे,
या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. या ठिकाणी तुम्ही खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला तीन झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे दहा ते एकशे वीस फूट याच्या दरम्यान होईल आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी दीड ते दोन इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.